आणि आता एक महत्त्वाची बातमी. वसई किल्ल्यावर एक धक्कादायक घटना घडली आहे. शिवरायांच्या वेशातील तरुणाला किल्ला परिसरातील सुरक्षा रक्षकांनी अडवलंय.
तो मेरे को तो सम्मान देना चाहिए ना महाराष्ट्र में मराठी बोल के. कितने साल हो गए तेरे को जॉब करके यहाँ पे? कितने साल हो गए? हाँ, मराठी क्यों नहीं सीखा? ब्रिजेश कुमार गुप्ता हा छत्रपतींचे फोटो काढताना हा व्यक्ती कुठे, हा Vasai Fort ला असतो, बरोबर? सिक्युरिटी गार्ड हा आपल्यासारख्या मराठ्यांना फोटो काढताना थांबवतोय. पोट्टा छत्रपती कळतो का तुम्हाला? छत्रपती कळतो? थांबवायचं नाही छत्रपतींना. फालतूगिरी करतोय आम्ही, फालतूगिरी करतोय. कपडे घालून काय दारू पितात तिथे मुलं? नाही ना? मग इज्जत मध्ये मान सन्मान द्यायचा छत्रपतींना आणि मराठी उद्यापासून शिकून यायचं. मैं तेरे को मान दिया ना.
वसईच्या चिमाजी आप्पा किल्ल्यामध्ये छत्रपती Shivaji Maharaj आंची वेशभूषा करून आलेल्या तरुणाला या ठिकाणी सुरक्षा रक्षकांना अडवलेला आहे आणि त्यानंतरच हा वाद विकोपाला गेलेला आहे. सध्या हा व्हिडिओ जो आहे तो सोशल मीडियावर चांगल्या प्रमाणे व्हायरल होतोय. एक जर पाहिलं तर मी या घटनास्थळावरती आहे जो या वादाला निर्माण अ, झाला होता. अ, याच ठिकाणी सु- जे अ, छत्रपती Shivaji Maharaj आंची वेशभूषा परिधान करून आलेल्या तरुणाला सुरक्षा रक्षकांना अडवलं आणि या ठिकाणी व्हिडिओग्राफी करण्यास बंदी असल्याचं सांगितलं. मात्र त्यानंतरच अ, त- त्या तरुणासोबत परप्रांतीय अ, व्यक्ती सुरक्षा रक्षकाचा वाद निर्माण झाला आणि हा वाद आता सध्याला विकोपाला गेलेला आहे. अनेक अ, विविध स्तरावरून अ, तीव्र संतापाची लाट जी आहे ती उमटताना आपल्याला पाहायला मिळते. मात्र या अ, परप्रांतीयावरती काय कारवाई होणार हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. Manoj Tambe, Saam T V news, Vasai.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.